सकाळ सकाळी मोटर चालली होती, त्यामुळे धुणं धुतलं. आता स्वयंपाक करून घ्यायचा आहे. नागपंचमी साजरी करायची. पुरीला यांना आंघोळ्या घालून म्हणलं आणि मोटर चाललेली बंद होईल.
जर हा का बांगडी घालतो बाय किती बस.
आकाचा दोघाचा नटापटा चालला का काय आता?
अरे हिला बांगड्या सण नाही होय नागपंचमी,
हा.
त्यामुळे बांगड्या म्हणती घालायच्या. बरं झाला का तुझा नटापटा चटके?
चाललाय ना.
उरक पटापटा आणि हे कर स्वयंपाक. काय बनवणार आहे स्वयंपाकात?
खीर चपाती.
खीर चपाती का ग? पोळ्या असतात ना आज?
घर पोळ्या असतात बरं घरी.
घरी केली तर पोळ्या म्हणून आपल्या इथं खीर चपाती बनवायची.
हा.
बर चालेल, ठीक आहे, नाही काय अडचण. खीर चपाती आणि दुसरं काय?
दुसरं काय नाही, आता साधं सोपंच आपलं बनवणार आहे.
दे इकडं, चल. दिसते तूच नटती म्हणलं बाई जरा मी बी नटाव थोडस, नाही का? आज नटायचंय म्हणजे आपलं कसं आलंय नटणं, हे बांगडी लावला की झालं नटणं.
मला लिहून द्या की, द्या की मग तुमचं लिहा, दोघ जणी नटापटा करा, द्या की.
पण ती नतन बितन ती फुलन बिलन लय जोरात दिसते रे.
मग नका होय, नका नटायला.
नट नट.
आजचेच दिवस ही. हम्म.
मग काय हे टिकल्या कुठून आणलेल्या का मिरत या पंढरीहून आणलेल्या?
नाही, त्या दिवशी आपण गावात आणलेले लोणीतलं.
ओके, क्या बात है लगा काका. चला आता आपण जाऊया. बस मेंढरातली खोडतोड बघतो.
बघा तोवर मी स्वयंपाक बनवते.
झाला का तुझा नटापटा?
झाला. नाही काय, नाही काय अगं गंधा ती गवनवली मेचकची टिकली आपली आकाची. आका मॅचिंग.
मॅचिंग टिकल्या बघ, दाव तोंड जाऊ बरं का.
आका वर कर पापाला.
देऊ अक्के. झाला का नटापटा आको? झाला होय. बरं अनुसया, तुझा झाला नटापटा?
झाला आमचा.
हा.
नाकात नथ,
कपाळाला कपाळभर कुंकू,
कपाळाला कपाळभर कुकू, टिकली आणि केसात फुलं बिलं. कशी कस काय वाटते कमेंट मध्ये सांगा.
कसली चांगली.
नटापटा आपला
ओके, आज नागपंचमीचा स्पेशल.
तरी वाऱ्याने एवढा नटापटा राय नाही
बर बर, असं नाही काय अडचण.
केलेला.
हे नागपंचमीचा स्पेशल आहे का नटापटा?
हा.
तर चालतंय, आपली खीर चपाती बनव पहिल्यांदा जेवायला.
आता खीर चपातीच बनवायची.
आका, तू काय काय घातलंय दावभर? बांगड्या घातली तर अजून गळ्यात काय काय घातलंय?
माळी.
माळी आणि गंटेल बी घातलाय वाटतं. बर, माया लेकींचा मित्रांनो. हा बर बर बर, चालतंय. तर आता नागपंचमी ते माझी लेक आहे मित्रांनो, मोठी बर का आक्कूबाई. तर आक्कूबाई नटली, पार्वती आणि इकडं अनुसया सुंदर अशी आणि आक्कू सुद्धा सुंदर अशी नटलीत बरं का.
पार्वती.
आणि तिकडं आमची रुक्मिणी आहे. बरं, रुक्मिणी अजून बारीक असल्यामुळे तिला काय नटापट्याचं माहिती नाही.
नटवायला येणारच नाही ना त्याला. तर त्याला नटावलंय, कपडे बिपडे घातल्यात, गन पावडर सगळं केलंय त्याचं.
हा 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 हा, बर चालतंय.
त्याचं करून धुणं धुवून आता आपला नटापटा आकाचा करून आता स्वयंपाक करून घेणार आहे.
बर ओके.
पाणी मांडून घेतलंय खिरीला आदान, त्यात साखर टाकले आणि चवीनुसार मीठ टाकून घेतले आपण थोडं चव लागा म्हणून.
बर. हा हा हा, बर.
आणि इथं याल दोड ह्या खोबऱ्यात वाटलंय, सूट वाटले, खोबरा वाटलाय.
हा
इथं बी सुटी आहे, काजू आहे, बदाम आहेत आणि मनुका येत आणि ही खिरी खिरीला घेतली.
हा, बर ठीक आहे.
तर आता आदनात सोडून घेतली आदान अन्नाला
ओके. म्हणजे खिरीसाठी हे मटेरियल वापरले तू काय काय?
खोबराने. सूट, याल दोड, खोबरा, काजू, बदाम, मनुक.
हम्म हम्म, ओके. आता पाण्यातलीच बनवायच्या.
हा, दूध नाही, दुधातली मस्त होती बरं. आता आपल्याकडे दूधच नाही ह्या दिवसात, काय दूध नसतं.
बरोबर आहे, मेंढराला दूध कोकरेलाच कमी पडतंय, त्यामुळं
आणि चुलवायचं खाली करून घेतले, वाऱ्याने जाळ लागाना बरोबर.
लयच भयानक वारं सुटलंय.
हा, ते पोळ्या साजऱ्या तर करायच्या होत्या इथं पंचम वरती काय झालं, घरीच घरी बनवलंय. मग म्हणलं इथं आपलं खीर चपाती बनवावं.
खीर चपाती बनवायची, देवाला नैवेद्य दावायचा नागोबाला,
हा,
काहीच अडचण नाही.
तर मित्रांनो, सकाळ सकाळी सगळं नियोजन ओके केलं आणि इतकं वातावरण म्हणजे वाऱ्याचं आहे का नाही, लय बेकार वार आहे बरं का. तुम्ही पाहू शकता मित्रांनो, आमचं जे हे पाल आहे, हे पाल कसं हलतंय बरं का. तर इकडं अनुसयाचा चाललाय स्वयंपाक, वाऱ्यामुळं थोडंसं फार जाळ कमी जास्त होतोय बरं, काय अडचण नाही मित्रांनो, करते त्याला सवय आहे.
आता ह्याला उकळी फुटली की आपण शेवया सोडून घेणार आहे.
बर ठीक आहे,
हा आता येईनच एक 10-15 मिनिटं बी नाही लागणार. वारा नसतं तर आता कड आला असता.
पण वारच मारणारच आहे ना, काय करायचं, लय वार येडे.
वारा आहे की जाळच लागा नाही व्यवस्थित. तर निबार वाऱ्यामुळे मी सरपण आणलंय सोडून, आता जाळ लागाव म्हणून ते व्हायचं असं ते ठरलं की व्हायचं लागतं ते एखादं.
तर मित्रांनो तुम्ही अंदाज लावू शकता वार किती आहे बरं का. आता हे माझा फाड्या आहे, तो फाड्या असा वर धरला, इतकं वार आहे असं बरं का.
आणि निवारा गेलाय तर काही वारा लागताना राहताय वय.
हा लय भयानक वार आहे मित्रांनो. वाऱ्या वावदानात आपण जेवण खावण करायचं आणि हे आमचं धनगरी जीवन असंच असतं. सण असो सुद असो काही असो, घरी करते तर पण आम्हाला या चित्राबामुळे बाहेर राहावं लागतं आणि अशाच प्रकारचा सण साजरा करावा लागतो. साधा सिंपल, जरी समजा त्यात काय मटेरियल नसलं तरी समजून घ्यावं लागतं, तसंच खावं लागतं.
रानची वस्ती,
रानची वस्ती असल्यामुळं समजा बाबा एखादी गोष्ट नसली, समजा गाडी नाही आमच्या वाड्यावर, गाडी घरी आहे.
गाडी नसती, घोडं नसती.
समजा एखादी गोष्ट नसली तर लगेचच गावात जायचं आणि लगेच दुकानात जाऊन आणायचं, म्हणजे असं जुळत नाही. तर चला आपली खीर पाहूया कशी काय.
आता मस्तपैकी आदान आलंय, उखळीच फुटले म्हणजे ते तारा तुटायला लागले हो का. कशा तारा तुटते ते हो का, हो का तारा तुटून म्हणजे असे द्यायला लागतं ते अन्नाचं. ते कड कसं काय वार सुटलंय तर बी जाळ मस्तपैकीच लागलाय त्याला. आता आपण हे सोडून घेणार आहे.
चला शेवया,
हा
ओके. आता ह्या शेवयाची बासुंदी बी मस्त बनते ना गाणे.
हा त्याला दूध लागत.
तर आपण दूध ना, बर बर चालेल, आपण एखाद दिवशी बासुंदी बी बनवू मस्त पैकी सुंदर अशी.
आता ह्याची आपण खीर बनवली. काय काय तांदळाची बनवतात, आपण तांदळाची नाही बनवली.
आता ही साधे सिंपल जरा लवकर उरकायसाठी बारक्या पुरी सुरी ते तिथं बघ कुठं जाऊन झोपले.
बसलंय
आला का त्याला झोप लागते मला वाटते. आकू झोप लागते बघ बाई. हा
अक्कल आहे.
हा हा तिला परवडीची लय लय बोलायला लागते
पार्वती आहे. विचारलं की नाव सांगते पार्वती.
पाबती.
बाळा तुझं नाव काय आहे? काय इकडे
अरे गेलो होतो, गेलो नाही ना.
नाही हो तुझं ते म्हणजे आता जा चाललाय तसा हो.
व्हायचं आटून द्यायची, बनली तयार, शिजली की व्हायचं. ही चहाची भांडी खरकट धुवायला गेली, त्यामुळे बाहेर होती. चोळून घेतली मगाशीच धुवायला जायच्या आधी. तर हे मस्त की आता धुवून धावून घेते तवर.
खीर शिजूस तर.
हा.
तर मित्रांनो, अनुसयाने ही अगदी सुंदर अशी खीर बनवली बरं का मित्रांनो. तर साधी भोळी आपल्या हसानाला खीर बनवली. लय काही एकटी होऊन लय म्हणजे आता ह्यातला काय अनुभव नाही मित्रांनो, याच्या आधी कधी बनवली का नाही ते सांगता यायचं नाही, पण पहिल्यांदा मी अनुसयाच्या हातची खीर खातोय बरं का मित्रांनो. तर खरंच म्हणजे टेस्टी लागेल बाबा. काजू बदाम खोबरं घालून आणि साखर घालून पाण्यात बनवली, दूध नसल्यामुळं. तर चला पाहूया आता पुढं ते तिचं नियोजन काय काय आहे. तर मित्रांनो, सुंदर असं आपल्या मराठीचं हे वातावरण बरं का, अशा प्रकारचे. इथं सरपण आहे, सरपणा अनुसयाने धुणं वाळू घातले. तर इकडं अलीकडं पालय पडेल मेंढर, तिकडं वरती डिपो दिसतोय ते आपल्या मेंढराच्या लेंडी खताचा बरं का. तर असं सुंदर असं वातावरण आहे आणि ह्याच वातावरणात आपण नागपंचमी आज साजरी करतोय सुंदर अशी बरं का.
आता खीर झाली, चपात्या करायच्या. लय भरण लावून बी नाही जुळणार, वाऱ्यामुळे लावायच लागणार.
काय लागा वार आहे वय येडेगत.
वारच बुकत आहे नुसतं, जन्माचंच काय सुस्ता कसं करावं ते सुस्ता नाही. आणि पोळ्याचा तर फरकट घालून कसा झाला असेल,
हे बरं आहे बाबा आपलं साधं सिंपल.
का नाही खाऊ का नाही असं झालंय या वारीने.
आता काय दोन चार चपाती झाले म्हणजे जेवणच झालं.
तेच का ना, झालं तर पाहिजे ना वारीने व्यवस्थित.
बरोबर.
आता ह्याला तरी नाही एवढं खिरीला, पण ह्या जे तर लय नडतंय ना, चपाती व्यवस्थित भाजली पाहिजे, जाळ व्यवस्थित लागला पाहिजे. खाकाना लय उडण म्हणून त्याला कढईत घेतलंय, पीठ मळून ठेवलं होतं, खाकाना उडतोय म्हणून लय.
पोत्यात भरलं होतं काय?
मग काय हो का अरे हे झालं, खाकाने
आता वारच तेवढं आहे, खकाना उडल नाही तर काय होईल. बरं असू दे आता, त्याला आपण तर काय अडवू शकत नाही. दोन वेळा तरी लुटून घेतलंच तू हे.
लोटलं तरी खाकाना येतोय. पटापटा चपात्या करून घेते, वारुळाला जायचंय.
नाही ते कागद असतं का नाही?
कालच
आणि आज निवड लावायचं का फक्त?
निवड दाखवायचा, हात वाहून यायचं.
तुला माहिती आहे का आणि का वारुळाला पुसते म्हणून?
असं क्षेत्र हे पहिल्यापासून हे बाया करते ते करतोय आपण.
विषय काय झाला?
म्हणजे श्रीकृष्ण होता का नाही, श्रीकृष्ण कालिया नाग होता तो.
हा. हा.
म्हणजे पहिल्या काळात त्या जुन्या देवाच्या काळात आहे ना, कालिया नाग लय त्रास द्यायचा म्हणजे या सर्वसामान्य माणसाला, म्हणजे सगळ्या जीव जंतूला आहे ना लय त्रास द्यायचा कालिया नाग.
हा.
त्यावेळेस त्या कृष्णाने त्या नागाचा वध केला. त्यांनी काय मग श्रावण महिन्यात हे पंचमीचा दिवस होता त्या काळचा बरं का, तेव्हापासून म्हणजे नागापासून लोकांना त्रास होत नव्हता. म्हणजे ज्या दिवशी नागाला मारला त्या कृष्णाने, नागाला मारला ते नाग त्रास तेव्हापासून त्या माणसाची सुटका झाली नागापासून.
हा. हा.
मग ह्या दिवसापासून म्हणजे त्या देवापासून ह्या दिवसापासून आजचा जे दिवस आहे का नाही, कालचा आणि आजचा दिवस, हे 2 दिवस त्यांचं युद्ध चाललं होतं.
हा.
तर मग इथून पुढं नागापासून माणसाची सुटका झाली, त्यामुळं नागाची पूजा करतात लोक. का तर बाबा तिथून पुढं नागाने त्रासच दिला नाही तिथून पुढं.
हा.
हा, मग तेव्हापासून त्या देवाला देवा म्हणजे ह्यो सण साजरा करते तेव्हा नागपंचमी असं. आता हे ध्यानात ठेव बरं का कायम. आणि बहिणी बा म्हणजे अशा बाया आपल्या ज्या स्त्री आहेत ना बाया, त्या नागाला भाऊ मानतात या दिवशी.
हा. हो.
म्हणजे त्याला बाबा दूध न्यायचं, दूध पाजायचं, नैवेद्य दावायचा, त्याची वारुळाची पूजा करायची. असं याचं म्हणजे एक शास्त्र आहे देवाच्या काळात चालेल.
एवढ्या चपात्या काही व्यवस्थित आहे ना आज. पोळपट नाही, पोळपट हातीने ठेवला घरी गेलो मी.
हा,
मोठ्या चपात्या
दूर लागतोय ना काय तर
दुराने नुसतं माझं डोळं लाल केले ते. आता 2-4 चपात्या राहिल्या तर 2-3 चपात्या ते माघारी आल्या करू करते. आता आणि वारुळाला जाऊन इथं लय उशीर व्हायला लागला मेंढराला.
मग काय. तर मित्रांनो, अनुसायनी वाऱ्या वाहताना सुंदर असा स्वयंपाक केला बरं का. खीर चपातीचा नैवेद्य आता घेऊन निघाली नागराजाला म्हणजे वारुळाला. तर सुंदर असा आता वारुळाला नैवेद्य दावील आणि त्या वारुळाकडं म्हणजे देवाकडे बाबा काय मागती ते पाहूया आपण. चला, काय म्हणते काय नाही, कसं कसा विषय असतो नेमकं काय, तर पाहूया.
नेमकं शेळतो मेंढराक आपण जातो येतो इकडून दगडा धोंड्यात पोरं लेकर बाळा असतात.
रानामाळ्यात आपली लेकरं बाळ फिरते.
हा, त्याच्यामुळे निवत 12 महिन्यातलं दाखवायला लागतोय.
बरोबर, नागराजाला बरोबर.
हा,
कालच्या लाया नाही वाटत राहिले इथं.
लाया राहत्यात का आता वाऱ्यानी.
बरोबर.
कालच सगळं म्हणजे दुधू बिधू पाणी बिणी घातलं होतं, लाया बिया द्वाराय.
लावला का निवद?
हा.
ओके झालं ओके.
वाऱ्याने लय भारी जुळतंय नाही का हो?
अरे वार मारणाच बाबू,
चपात्या सुद्धा बाजानात इतकं तर वारं सुटलंय.
लय बेकार वार, एवढं वार असत ना. पण बसू गाणे
बर जेवा तुम्ही.
करतो एवढं दोन चार चपात्या. तर मित्रांनो सुंदर असं हा वारुळ अनुसया पुंजून आली मस्तपैकी आणि एक दोन चार चपात्या राहिल्या होत्या, ते चपात्या आता करील.
आता वारं पुंजून आलोय, वारं पुंजून आलोय.
आता जेवाय बसतो मित्रांनो आणि जेवाया तर तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा बरं का मित्रांनो. तर मस्त झाली बरं का खीर बी, भारी झाली.
बर.
ही असली खीर तू ह्याच्या आधी कधी बनवली होती का?
नव्हते बनवलेले, तांदळाचे बनवलेले. हा.
तांदळापेक्षा ही लय भारी लागते टेस्ट. आका झोपली आणि रुक्मिणी झोपली.
हा.
ती एक रडत नाही तर स्वयंपाकाच्या टायमाला मन बरं आहे
मग त्यांचं दांडी करायला लागतंय ना.
त्यांचं, आधी केल्यावर नाही काय अडचण.
हा, मग त्यांचं टेन्शन नसतं त्यांचं केलं की.
मला खीर मात्र खीरच झाली, एक नंबर झाली. फक्त दूध पाहिजे होतं, दुधातली तर ह्याच्यापेक्षा अजून टेस्ट लागली असती.
वाऱ्यामुळं काय उलात ना घ्यायला लागा ना. वाऱ्याने एवढं लय गरम होत नाही चपाती, निवती आहे ना लगेच तव्यातली.
तर मित्रांनो आपली नागपंचमी कशी साजरी केली आणि कशी झाली कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि महत्वाचं म्हणजे वारं इतकं भयानक वारं आहे की आम्ही पाठीमाग कागद लावलाय बरं का, बिराडाच्या पाठीमाग. ते कागद जर काढला सगळा खाकाना इकडे येतोय. तरी अनुसायाने दोन वेळा लोटलं तरी सुद्धा खाकाना येतोय, म्हणजे इतकं लय वार आहे. पण त्या वाऱ्यात आपलं
दुधाने नुसती सर्दी या काकाने होतय.
चाललंय, आपलं बरं चाललंय, नाही काय अडचण. बरं आता वारा म्हणून तरी जमते का, पोट राहणार नाही ना.
तर आजचा हा नागपंचमीचा व्हिडिओ आपला साधा भोळा सण मित्रांनो कसा वाटला?
तर वाऱ्यामुळे तर पोळ्याचा स्वयंपाक नाही घातला करायला.
मग काय पोळ्याच करायच्या होत्या पण वाऱ्यामुळं
वार बखा बखा करतय, 5 मिनिटं बी वार बंद व्हायना.
थांबतो मित्रांनो इथं. धन्यवाद आणि भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये बरं का.